तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तेव्हा आता सकाळ सकाळचे आठ वाजले आणि इथं आपलं जे रोप होतं सगळं तेवढं उपटून झालं आणि तिकडं खालच्या शेतात लावलं. मग इथं इथं पण कांदे लावून दिले, थोडंसं उरलं होतं त्याच्यात लावून घेतलं. इकडं हे पण पूर्ण करून घेतलं. मग ते असंच राहिलं असतं दुसरं पीक लावण्यापेक्षा, मग कांदेच लावून दिले त्याच्यात. आणि आज या कांद्यांना औषध मारायचं आपल्याला, कारण की बघा आबट आलं आहे थोडंसं, त्यांनी मऊ पडेल आणि असे थोडे पिवळे होत आहे दैवरण. मग याला संध्याकाळी हात द्यायचा, मग उद्या सकाळी भरायची. याला पण द्यायचं आहे. घरापुढचे कांदे त्यांना पण औषध मारायचे, म्हणजे सगळेच कांद्यांना औषध मारायचे आज. हे बघा एकच झाली, हे आता पूर्ण काढायला आले, अजून पाच सहा दिवसात खाली होईल पूर्ण वावर. आणि हे आपली अजून मस्त झाली कांदे असे. हे पण अजून महिन्यात येतील, एकादश झाल्यानंतर सव्वीस जानेवारीनंतर काढायला येतील. दाखवतो कुठे लावली, इथून दिसल वावर. इथून तळ्यावरून चढलं की इथून तळ्यावरून बरोबर दिसतं कुठे आहे आपले. म्हणजे मी पण गेलो नाही अजून खाली, कारण इकडेच होतो रोप उपट, इकडं पाणी भर गावाला याला त्याला. अजून म्हणजे सोमवारी जायचं शक्यतो. या बघा इथे, या बघा ही पट्टी दिसते नी काळं काळं, म्हणजे पोल दिसते, पोला पण खाली तिकडे लागलंय ते, इकडे बाकी अजून काळं काळं हे डोकं म्हणजे भरपूर लागलंय. एक बिघा लागला वाटतं, अजून दोन बिघे बाकी, तीन बिघेची पट्टी ना, थोडं अजून दोन बिघे बाकी आहे. मग हे रोप आहे आपलं उन्हाळ्याचं. आता हे दोन दिवस थांबले, अजून मंगळवारपासून परत चालू करायचे. चला कसं मस्त सकाळी सकाळी एकदम मस्त वातावरण. आणि आपल्या इकडं रोप पण उपटायचं आणि इकडं गहू पण भरला मी, मक्का पण भरली, म्हणजे एवढं पूर्ण वावर सगळं भरायचं झालं. आता ही मक्का आणि हे कांदे आता फुल लाईट आहे ना, तीन दिवस सगळं भरून घ्यायचं आता. या मक्का कशी हिरवी झाली, पाणी दे.
सगळी हिरवं हिरवगार एकदम मस्त दिसते सकाळी सकाळी. म्हणजे इकडे गहू पण सगळा भिजवला, हा पूर्ण. आता एवढा पण भिजून घेतलं. ते दोन तीन दिवस गेलं, कारण की इकडं थोडंसं भर, पुन्हा खाली मोटर चालू कर आणि पुन्हा इकडं रोप उपट, मग ते असं थोडं थोडंच व्हायचं. मग काल पूर्ण झालं. एवढं गहू आहे. आणि मक्का, मक्काला पाणी दिलं नाही तर मक्काला हिरगार दिसायला लागली. तर आज आपले ना घरापुढं कांदे थोडेसे आपण मागे विरळले होते, ते काढायचे आणि या कांद्यांना औषध मारायचं आणि मग यांना पाणी भरायचं. औषध संध्याकाळी मारायचं, कारण की ते कीटकनाशक मावा म्हणजे संध्याकाळी जास्त राहतं, त्याच्यामध्ये संध्याकाळी मारायचे. आणि ही मक्का, हिला पण पाणी भरायचं, हिला आज भरून देऊ. थोड्या नऊ सव्वा नऊ नऊला येते वाटतं लाईट फुल. बिट्ट्या काय मस्त झाले. आता पिवळे व्हायला लागल्या, म्हणजे आता निबर झाली ती. तिला आता अजून दोन चार पाणी दिले का येऊन जाणार. आता वाळायला लागेल हळूहळू, खालून वाळायला लागली. ही आपल्या मिरच्या बघा, काय झालं तर याच्यावर गोल मारलं होतं कांदे आपण, मग ते त्याचा वाफ बसली होती त्याला, मग ते जळले होते. आता पुन्हा फुटायला लागले हिरवं, त्याला औषध मारलं, आता हिरवं व्हायला लागल्या मस्त. नाही तर लय भारी झाले असते ते. त्याचे असे जे शेंडे फुटले ते पानं ते जळून गेले ते, मग आता हे नवीन फुटले, मग ते मोठं होणार, थोडा वेळ जाईल ना जास्त, नाही तर आत्तापर्यंत त्याला फुलर लागलं असतं. जे मोठं आहे ना याच्यापेक्षा मोठे असते अजून झाडं. इकडे एक त्याच्यात टमाटे झाड आलं, ते पण मस्त झालं हिरवगार. हे वांगे पण, हे पण जळाले होते, हे परत फुटले, ते पण मस्त झाले. ही तूर शेंगा पण वाळल्या वाटतं तुरीत, काही अजून हे वाळल्या, काही वाळले. हाय दाणे मस्त वाळलेच गेले पडलं. लाईट आली, मोटर चालू केली आहे बघा. या कांद्यानं हे हिरवळून घेतले होते, हे टाकले होते, ते कापून घेतले कॅरेट. कांदे कापून घेतले आणि हे बाकीचं माल आहे, मग याला पाणी द्यायचे, म्हणजे हा बरोबर तर मोठं होईल. शेवटचंच पाणी द्यायचं, याच्यानंतर काढून घ्यायची. इथं चालू मोटर, तिकडून पाणी येतं असं.